नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज नवीन नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो. आज सुद्धा असं जे कायदेशीर माहितीचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी येत आहे. मी जे मागं व्हिडिओ बनवले होते याच्या अगोदर, सरपंच आरक्षण सोडत, तिसरा अपत्य, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये असे वेगवेगळे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बनवलेले. परंतु <clears throat> त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये बऱ्याचशा लोकांनी काही प्रश्न विचारले होते. त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आपण हा व्हिडिओ बनवत आहे. त्याच्यात एक सगळ्यात जास्त प्रश्न विचारला जाणारा एक प्रश्न होता की सर सरपंच, सद ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक यांना तिसरं अपत्य म्हणजे तीन मूल असल्याच्या नंतर ते अपात्र ठरतात. परंतु असाच काही नियम आमदार खासदार यांच्यासाठी लागू आहे का, या संदर्भामध्ये एक प्रश्न विचारला होता. आणि दुसरा एक प्रश्न असा होता की सर, हे काही जी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणूक आहे त्या <clears throat> कधी लागणार आहे, त्याच्या आरक्षण सोडत कधी होणार आहे, याच्या काही याच्या संदर्भामध्ये काही अपडेट आहे का? तर असे दोन प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर पहिला जो प्रश्न आहे, जे काही सरपंच असेल, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य या सगळ्यांसाठी काय माहिती का, महाराष्ट्र शासनाने काय केलेलं आहे, एक छोट्या कुटुंबाचं प्रमाणपत्र द्यावं लागतं की ज्या प्रमाणपत्रामध्ये निवडणुकीच्या फॉर्म भरताना तुम्हाला सांगावं लागतं की मला दोन पेक्षा अपत्य जास्त नाहीये दोन हजार एकच्या नंतर. परंतु बरेचशा लोकांनी विचारलं की मग <clears throat> यांना अपत्याचा नियम लागू आहे, तीन अपत्य असल्याच्या नंतर हे निवडणूक लढू शकत नाही, अपात्र होतात, तर असाच नियम आमदार आणि खासदार यांना लागू आहे का? तर या संदर्भात माहिती अशी आहे की आमदार आणि खासदार यांच्यासाठी अद्याप तरी आज रोजी तरी देशात असा कुठलाही कायदा अस्तित्वात नाही की आमदाराला तिसरा अपत्य किंवा खासदाराला तिसरा अपत्य असल्याच्या नंतर तो अपात्र ठरतो किंवा त्याला निवडणूक लढवता येत नाही. आमदार आणि खासदार यांच्या संदर्भामध्ये आज आज रोजी देशामध्ये कुठलाही कायदा अस्तित्वात नाही जो की त्यांना तिसरं अपत्य झालं म्हणून किंवा तीन मुलं झाली किंवा चार मुलं झाली किंवा पाच मुलं झाली म्हणून त्यांना आमदारकीसाठी ते निवडणूक लढू शकत नाही. त्यांना पाच किंवा सात जरी मुलं असले तरीही त्यांना निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, कारण त्याच्या संदर्भामध्ये देशामध्ये आज रोजी त्यांना अपात्र करण्यासाठी असा कुठलाही कायदा संसदेने केलेला नाही. कारण की आमदार आणि खासदाराच्या संदर्भात जर कायदा करायचा असेल तर तो केंद्र सरकार आणि संसदेला करावा लागेल. <clears throat> जो याच्या अगोदर जो महाराष्ट्र शासनाने कायदा केलेला आहे, जो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लोकप्रतिनिधींसाठी कायदा केलेला आहे, त्या कायद्यामध्ये ज्या लोकप्रतिनिधींना निवडणूक लढवण्यासाठी अपात्र ठरवण्यात आलेलं आहे, ज्यांना तिसरं मूल जन्माला आलेलं आहे दोन हजार एकच्या नंतर, अशा कुणालाही निवडणूक लढवता येत नाही. मग ती ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, कुठली निवडणूक असो. हा एक प्रश्न होता. त्याच्यामुळे हा प्रश्नाचं उत्तर एवढंच आहे की आमदार आणि खासदार यांना कितीही मुलं असले तरीही त्यांना निवडणूक लढवण्यासाठी अपात्र केलं जात नाही, म्हणजे किंवा ते अपात्र होत नाही कायदेशीररित्या. तर मग बऱ्याचशा लोकांचा असा प्रश्न होतो याच्यावरती की मग यांनाच का बंधनकारक आहे फक्त खालच्या लोकप्रतिनिधींना आणि आमदार आणि खासदार यांना का नाही? तर ही सगळ्यात सत्य परिस्थिती आहे. हे एक पक्षपतीपणा पक्षपती पक्षपातीपणाचं लक्षण आहे, जे की खालच्या लोकप्रतिनिधींना बंधनकारक आहे आणि त्यांनी जे कायदा बनवणार आहे म्हणजे आमदार आणि खासदार यांनीच हा कायदा बनवलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी की तिसरा अपत्य नसावं. परंतु जे कायदा बनवणार आहे त्यांना किती अपत्य असलं त्यांना निवडणूक लढवण्यासाठी हा नियम त्यांनी लावून घेतलेला नाही, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळं किती पक्षपातीपणा याच्यामध्ये दिसून येतो की ते स्वतःसाठी नियम बनवत नाही, लोकांसाठी बनवतात, लो स्वतःसाठी पळवाटा शोधून ठेवतात. हे त्याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला बघायला मिळेल. खरं तर त्यांच्यासाठी सुद्धा केंद्र शासनाने असा कायदा करायला पाहिजे. जर सरकारी नोकरीवाल्यासाठी तिसरा अपत्याचं नियम आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे काही निवडणूक होतात त्यांच्यासाठी सुद्धा तिसरा अपत्याचा नियम आहे, परंतु आमदार आणि खासदार यांच्यासाठी नाही. म्हणजे कायदा बनवणाऱ्यांनी कायदा आपल्या पद्धतीनं बनवून घेतलेला आहे असं मत म्हणायला हरकत नाही. आता याच्यानंतर दुसरा एक प्रश्न विचारला होता बऱ्याचशा लोकांनी की सर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका कधी लागणार आहे? <clears throat> तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता की प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी आता प्रभाग रचना आणि गणरचना करण्यासाठी <clears throat> अधिसूचना जारी केली आहे. या अधिसूचनेनुसार काय होणार आहे, कुठल्या गणामध्ये कुठलं गाव जाणार याची सगळी सविस्तर माहिती दिलेली, त्याच्यावरती आक्षेप घेण्यासाठी तुम्हाला तारीख दिलेली होती एकवीस जुलै. त्याच्यावरती बऱ्याचशा लोकांनी आक्षेप घेतले. त्याच्यावरती काय होणार आहे, पुढे अठ्ठावीस म्हणजे अठ्ठावीस जुलै पर्यंत कमिशनर त्याच्यावरती सुनावणी घेणार आहे. त्याच्यावर सुनावणी घेऊन अंतिम प्रभाग रचना <clears throat> आणि गणरचना जाहीर करणार आहे. त्याच्यानंतर हे अंतिम जेव्हा प्रभाग रचना गणरचना जाहीर होईल त्याच्यानंतर एक किंवा दोन महिन्यांनी जिल्हा परिषद पंचायत समितीची आरक्षण सोडत जाहीर होईल आणि आरक्षण सोडत जाहीर झाल्याच्या नंतर आरक्षण सोडत पार पडल्याच्या नंतर एक ते दोन महिन्यांनी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल. म्हणजे साधारण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ह्या चार महिन्याच्या आसपास लागू शकतात, कारण की अजून अद्यापपर्यंत असं कुठलं नोटिफिकेशन आलं नाही. परंतु जो काही टेंटेटिव्ह त्यांनी अधिसूचना जारी केलेली त्याच्यानुसार त्याच्या सविस्तर दिलेलं आहे की कुठपर्यंत कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्या. परंतु आरक्षण सोडत आणि निवडणुकाचा नोटिफिकेशन हे राज्य निवडणूक आयोग काढत असतं, त्याच्यामुळे अगोदर या सगळ्या प्रोसेस त्यांना पूर्ण कराव्या लागतात. त्याच्यामुळं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ह्या तब्बल जवळपास आरक्षण सोडत चार महिन्याच्या आसपास लागू शकतात. हा आहे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. असे बरेचसे प्रश्न त्यांनी याच्यामध्ये विचारलेले होते, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेलं आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही कायदेशीर प्रश्न असेल तर तो तुम्ही आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त विचारा, मी त्याचं शंभर टक्के उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि मी जो काही नंबर देणार आहे याच्यावरती स्क्रीनवरती, त्या नंबरवरती कृपया करून कोणीही फोन लावू नये.
फोन लावण्यापेक्षा तुम्ही मला त्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती मेसेज टाका. मी तुमचा जर काही वैयक्तिक प्रश्न असेल व्हॉट्सअपवर विचारासारखा, तर तुम्ही व्हॉट्सअपवर मला तो प्रश्न विचारा, मी त्याची व्हॉट्सअपवरती उत्तर देण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद.